नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख.
कुस्ती तुम्हाला आवडली ती कुस्तीला जोरदार टाळ्या देऊन तुम्ही प्रोत्साहित करत जा मुलांना. दोघं मल्लांना उत्साह आला पाहिजे अशा जोरदार टाळ्या करत जा, तर समोरचे मल्ल उत्साहाने लढता.
राजेंद्र दिलीप
सांभाळा, फक्त सांभाळा. ए भाऊ, हात हात सांभाळा फक्त, वरती नका चढवा, पाठीवर असू द्या, तो डाव आहे, पण पाठीच्या वरती नका चढवा. ओ भाऊसाहेब, भाऊ चला ठीक आहे.
पाठीच्या कोणाच्या पुढे हात नको जायला पाहिजे.
बघा कुणाला दुखापत झाली नको पाहिजे. दोघं पोरं आपले जे डाव आहे तो मान्य आहे, फक्त हॅलो डाव आहे मान्य आहे, फक्त हात आपल्या पाठीच्या मानेच्या सूत्रेला वरती चढू नका, फक्त त्या पोझिशन मध्ये धरून. हो माहिती हो माहिती
ओ भैया नाना पंच इथे इतक्या मध्ये पंच नका फिरा.
बाहेरचे बोलू नका, आराम करा.
ए ए डाव दे डाव, ए ए बलवान डाव दे डाव.
ए बेटा, ए बेटा इकडे बघ. हॅलो ए बेटा, बराबरी केली का त्यांची? चला हात काढा त्यांना, बाहेर काढा.
हॅलो, अरे पंच बाकी झाला बाई, खडाचा सर्व खडा खराब करतात. हॅलो, कुठला मुलगा ललित पाटीलच्या सोबत?
अरुण पहलवान याची पुन्हा एक कुस्ती लागली.
हॅलो बस थांबा बरं, गेट राहते पंच कमी करा, दोनच पंच राहते, दोन पंच राहतात.
आता मोगनचा पहलवान आहे अरुण पहलवान. चांदोर विरुद्ध मोगन अशी एक कुस्ती. ओ वा शाबास, कब्जा मिळवला चांदोरच्या पहलवानानं आपल्या मोगनच्या पहलवानावरती. किस्सा किस्सा डाव करण्याचा प्रयत्न, स्वारी चढवली, स्वारी तोडण्याचा प्रयत्न. वजनाने पैलवान तर मोठा आहे, त्यांच्या करण्याची जोडीस तोड असे मात्र तोड दिलेली आहे आपल्या अरुण पैलवान यांनी.
हॅलो ललित, ललित पाटील इकडे बघ. ललित पाटील, ललित पाटील, ए ललित पाटील इकडे बघ. कुस्तीचा नियम पाठीच्या कोणाच्या वरती हात जायला नको पाहिजे, तुझा बी नको त्याचा बी नको. कुस्ती तुम्ही करताय, चांगली करताय, सुंदर कुस्ती होते, दोघी पोरं चांगले आहेत.
हॅलो गोपीचा सीताराम, कडा मागे घ्या, पकडा कडा मागे लोटू द्या, कडाला बांधू नका करा.
आपले रतनपुराचे जुने पैलवान गैबू अप्पा पैलवान, प्रभाकर पैलवान दोघं मुलांना घालताय. हात हात होता बेटा तुझ्या, फक्त वरती चढू नको. डाव आहे तो मान्य आहे. शानदार पद्धतीने कुस्ती करा. स्वतः प्रभाकर पैलवान कुस्तींचा चांगला अनुभव असणारे, राज्याला मेडल पटकवणारे प्रभाकर पैलवान त्या कुस्तीला पंच म्हणून काम बघताय. रतनपुराचे माजी सरपंच येते. मगाशी जी कुस्ती चितीच्या साथी सुटलेली होती त्या कुस्तीला प्रत्यक्ष कुस्तीतले चांगले अनुभव असणारे पंच गैबू अप्पा पैलवान उर्फ प्रभाकर पैलवान निक्षून त्या कुस्तीचं काम बघताय पंच म्हणून. शेषराव अप्पा पैलवान यांनी त्यांना त्या कुस्तीचं काम दिलेले आहे. शानदार अशी जोड, जोडीस तोड दोघं मल्ल.